एक सर्वसामान्य कुटुंबातील आमदार हा शून्यातून निर्माण कशा पद्धतीचा होतो याचं उदाहरण म्हणजे वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे. आता हे रमेश पाटील बोरनारे हे जे आमदार आहेत हे शून्यातून निर्माण झालेले आहेत. अगदी शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलं आणि ते आता आज घडीला आहे वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि लवकरच त्यांची मंत्रिपदीही वर्णी लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हं, कारण हे मंत्री काढायचे, इतके मंत्री काढायचे, इतके मन मंत्री मंत्र्यांनी भ्रष्टाचार केला वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या तुम्ही वाचतात आज. तर हे आपले जे हे रमेश बोरनारे आहेत प्राध्यापक, तर यांचा जन्म झाला सत्तावीस जुलै एकोणीसशे सहासष्टला आणि म्हणून प्रथमतः आपण त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि आपल्या चॅनलतर्फे त्यांचं प्रथमतः अभिनंदन करू आणि त्यांचा एक जीवन परिचय एक या माध्यमातून आपल्याला एक द्यायचा आहे. तर वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथे सत्तावीस जुलै एकोणीसशे सहासष्टला रमेश बोरनारे सर, आता सर म्हणायचं त्यांचा, नानासाहेब म्हातारबा बोरनारे आणि भामाबाई बोरनारे या दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. एक आता ते सामान्य शेतकरी कुटुंब. या बोरनारे सरांना एक भाऊ आणि चार बहिणी. त्यानंतर शेतक शेतकरी कुटुंबात वाढल्यामुळं पुढं त्यांना परिस्थिती अतिशय हलाखीची, कारण प्रत्येक शेतकऱ्याची कशी परिस्थिती असते हे प्रत्येकालाच माहिती आहे. त्यामुळं मग एक आईवडिलांच्या कष्टाची जाणीव त्यांना झाली. त्यांनी कष्ट आणि संघर्ष करण्याची ताकद त्यांना लहानपणापासूनच मिळत गेली आणि ते प्रत्येक म्हणजे जे मुलं शेतकऱ्यांचे असतात ते तशा पद्धतीनेच म्हणजे एक थोडं ॲग्रेसिव्ह अशा पद्धतीचं ते काम करत असतात. त्यांचं मग प्राथमिक शिक्षण चिंचडगाव येथे झालं. म्हणजे त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते वैजापूरला गेले आणि वैजापूर येथील जिल्हा परिषद शाळेतून त्यांनी पुढलं शिक्षण घेतलं. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीला दहावी त्यांनी उत्तीर्ण केली, प्रथम श्रेणी म्हणजे साठ मार्काच्या पुढं. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बारावीला देखील ते प्रथम फर्स्ट क्लासमध्येच त्यांनी आले आणि नंतर मग मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या विनायकराव पाटील महाविद्यालयातून त्यांनी पुढील हे जे शिक्षण आहे बी कॉमपर्यंत ते पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी मग पुढं ते बी ए झाल्यानंतर पुढं शिकायचं तर मग छोट्या मुलांच्या, लहान मुलांच्या ज्या शिकवण्या असतात त्या घेऊन त्यांनी मग स्वतःला परत आपलं स्वतःचा खर्च भागवून शिक्षण आपलं स्वतः का केलं, कारण घरची परिस्थिती काही इतकी चांगली नव्हती होती. आणि मग पुढं कु कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी त्यांनी तशा पद्धतीने ते शिक्षण घेतलं. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवला त्यांचा विवाह कन्नड येथील रामराव गर्जे यांची कन्या संगीताताई यांच्याशी पार पडला. त्यांना ऐश्वर्या व गौरी या दोन कन्या असून ऐश्वर्याचा विवाह नगरविकास विभागातील उच्च पदस्थ अधिकारी युवराज चव्हाण यांच्याबरोबर झाला. आणि या सर्व काळात आमदार झाल्यापासून आजतागायत बोरनारे सरांना बंधू संजय बोरनारे यांची कायम साथ मिळाली. म्हणजे त्या पद्धतीने त्यांनी तसा व्य व्यवहार, व्यवसाय किंवा एक घर सांभाळण्याचं काम केलेलं आहे. तर हे हालाकीचं शेतकऱ्याचं जीवन प्रत्येकाच्याच नशिबी असतं. पण एकोणीसशे शहाऐंशीला बोरनारे सरांनी विद्यार्थी संसदेस ग्रामीण भागाचं नेतृत्व करून राजकीय जीवनाची मुहूर्तमेढ रवली त्यांनी त्याकरता. आणि शिक्षण हाच उन्नतीचा मार्ग आहे हे त्या त्यांना समजलं. आणि मग त्या स कामा सो बरोबरच त्यांनी इतर जे कामं जे करायचे आपले उदरनिर्वाहासाठी ते कर करण्यासाठी त्यांनी ते केलं, पोटासाठी जे कामं केले, पण त्या कामाबरोबर शिक्षण सुरू केलं. आणि मग एकोणीस एकोणीसशे एक्क्याण्णवला देवगिरी महाविद्यालयातून म्हणजे आताचं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधून एम कॉमची पदवी पूर्ण केली. आणि मग एकोणीसशे ब्याण्णवला मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळात त्यांनी परभणी येथे सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून एक आपलं कामकाज सुरू केलं नोकरीचं. त्यानंतर पुढं मुक्तानंद महाविद्यालयात देखील त्यांनी चार वर्ष प्राध्यापक म्हणून काम केलं. आता त्यांचं एक विशेष गुणवत्ता अशी की महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कुटुंबात आले, त्यामुळं हालाकीची जीवनपद्धती आणि कष्टाची तयारी, त्यानंतर एक आपलं सर्व कुठल्याही कामाला नाही म्हणायचं नाही, कोणतेही कामं करायचे आणि सर्व लोकांशी चांगले संबंध, त्यामुळं त्यांना हे जे प्राध्यापक पद मिळालं त्यामधून देखील त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं लोकसंपर्क ठेवला. आणि मग ना त्यानंतर त्यांचं हे काम पाहून शिवसेना शाखा प्रमुख म्हणून चिंचडगाव येथून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. आणि मग शाखा प्रमुख म्हणून केलेल्या कार्याची दखल घेऊन दोन हजार साली त्यांची शिवसेना शहर प्र प्रमुख म्हणून त्यांची निवृत्ती करण्यात आली.
आणि मग त्यांनी आपलं अनेक लोकांशी संबंध ठेवले, अनेकांना शिवसेनेमध्ये घेतलं आणि हे संधी जी त्यांना मिळाली आणि अनेक लोकांशी संपर्क त्यांनी सुरू केला. आणि मग लोकांची काही अडचणी असतील, लोकांचे प्रश्न असतील किंवा काही सार्वजनिक प्रश्न असतील, वैयक्तिक प्रश्न असतील, तर हे करण्यासाठी ते रात्रंदिवस त्यासाठी एक काम करत राहिले, कार्यरत राहिले. आणि मग त्याबरोबरच पक्ष संघटना मोठी करण्यासाठी तसेच लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी जे कष्ट केले किंवा त्यासाठी जो वेळ दिला, त्यानंतर मग त्यामुळं दोन हजार सातला त्यांची निवडणूक म्हणजे निवडणुकीच्या वेळेस त्यांनी केलेले कामं हे पाहून त्यांना दोन हजार सातला शिवसेना तालुका प्रमुख पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली. आणि मग तालुका प्रमुख केल्यानंतर त्यांचा एका गावोगाव संचार वाढला, ते प्रत्येक गावात जायचं आणि त्यांचं एक सूत्र असं झालं की घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शिवसेना, ही संकल्पना त्यांनी राबवली. मग प्रत्येकाच्या घरी जायचं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांची भ्रमंती सुरू झाली. आणि मग ही भ्रमंती सुरू असताना अनेक लोकांच्या ओळखी झाल्या, अनेक कार्यकर्ते त्यां त्यांनी त्या त्यांच्याबरोबर आले, अनेक मतदार वाढले. आणि मग श शिवसेनेचा जो विस्तार केला तर त्याच्यामध्ये त्यांची भूमिका खूप महत्त्वाची होती. आणि मग तालुका प्रमुख म्हणूनच त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवायला सुरुवात केली. लोकांचे मग ते विविध प्रकारचे सार्वजनिक असोत, रस्त्याचे, पाण्याचे किंवा वैयक्तिक कुणाचे भांडणाचे, इथून सुरुवात. मग गोळवाडी आणि जुरुळ येथे बोरवेलमध्ये पडलेल्या बालकाला एक जीवदान देण्यापासूनच त्यांच्या हातून कार्य ते झालं, म्हणजे त्यांनी ते काम केलं. त्यानंतर मतदारसंघातील एका यु युवकानं बहिणीच्या लग्नाच्या वि विवंचनेतून आत्महत्या केली, का पैसे नव्हते त्याच्याजवळ. मग सरांनी हे बोरनारे आमदार रमेश पाटील यांनी स्वतः आपण पैसे खर्च करून त्या बहिणीचं लग्न लावून दिलं. मग त्या त्यामधून त्यांचं राजकारण आणि लोकांमध्ये लोक त्यांची एक प्रतिमा चांगलं एक कार्यकर्ता म्हणून निर्माण झाली. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार त्यांनी प्रत्यक्ष अंमलात आणायला सुरुवात केली, म्हणजे लोकांचं. आणि त्यानंतर दोन हजार बा बाराला चिंचडगावच्या सरपंचपदी त्यांची बिनविरोध निवड झाली. आता बघा, हे दोन हजार सात ते दोन हजार बारा, पाच वर्ष. त्यानंतर त्यांनी गावामध्ये ही विकासाची कामं करायला त्यांनी सुरू केली. मग आपलं जे गाव चिंचडगाव आहे ते गाव आणि तो परिसर त्याचा कायापालट केला. आणि मग दोन हजार चौदाला त्यांची जी आई भामाबाई बोरनारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचं औचित्य साधून त्यांनी स्वखर्चाने एक रुग्णवाहिकेची सेवा सुरू केली.
आणि त्यामुळं त्यांचं जे बोरनारे सरा रमेश बोरनारे सरांचं जे लोकसेवेमुळं ते दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीत घायगाव गटातून जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताने निवडून आले. आता बघा, आणि मग जिल्हा परिषदला गेल्यानंतर त्यांनी तिथंही आपापलं जे काम आहे ते त्या त्यांचं त्यामुळे तेथेही त्यांनी सेवा केली. त्यानंतर ते आता प्रसिद्ध व्हायला लागले हळूहळू, तालुक्यात तर प्रसिद्ध होते, आता गटात प्रसिद्ध झाले. त्यानंतर ते या गटातून सर्वाधिक मतांनी निवडून आले होते. त्यानंतर मग त्यांची जी ओळख व्हायला लागली की हा शिवसैनिक सच्चा शिवसैनिक आहे आणि चांगलं काम करणारा आहे, म्हणून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वैजापूर मतदारसंघातून त्यांना तिकीट मिळालं. कुणाचं? ह्या आपल्या दोन हजार एकोणीसला सार्वजनिक तिकीट मिळालं शिवसेना. आणि मग या निवडणुकीत हे बोरनारे सर हे साठ हजार मतांनी साठ हजार मताच्या फरकाने निवडून आले. त्यांना अठ्ठ्याण्णव हजार नऊशे बहात्तर मते मिळवत सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्याचा आणि लोकप्रतिनिधीच्या यादीत राज्यात सोळाव्या क्रमांकाचं स्थान त्यांनी मिळवलं. आणि मग नंतर आमदार झाले ते दोन हजार एकोणीसला. आमदार झाल्यावर मतदारसंघात रात्री अपरात्री कुठेही काही अपघात झाला तर आपला हा आमदार हा प्रत्येक ठिकाणी येतो, पळतो आणि लोकांचे प्रश्न सोडवतो आणि वेळप्रसंगी धावून येतो, अशी त्यांची प्रतिमा तयार निर्माण झालेली. आणि मग ते करत असताना हे रमेश बोरनारे सर यांना ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांचा धार्मिक विचाराचा प्रभावही त्यांच्याकडं फार मोठा आहे. आणि मग त्यांनी सरला बेट येथे कोट्यवधी रुपयाची कामं केली. वैजापूर येथे आयोजित वैकुंठवासी गंगागिरीजी महाराज यांच्या अखंड एकशे शहात्तराव्या अखंड हरिनामाचे सप्ताहाचे स्व स्वतः अध्यक्षपद भूषवून या सरांनी भूषवून हे अध्यक्षपद भूषवलं आणि या सप्ताहाची नोंद थेट गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घडून आली. कारण एवढा मोठा सप्ताह हा कुठंच घडलेला नाही, इतका मोठा सप्ताह केला, लोकांचं अन्नदान फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि सात दिवस खूप लोक म्हणजे लक्षावधी लोकांचं तेथे येणं जाणं किंवा एक सर्व सध्या पद्धतीचं सर्व केलं. त्यानंतर हे झाल्यानंतर ते म्हणजे नामदार जे एकनाथजी शिंदे त्यांची अत्यंत विश्वासू आणि निकटवर्ती असे हे बोरनारे सर आहेत.
मग बोरनारे सरांनी या विविध योजनाच्या माध्यमातून वैजापूर गंगापूर मतदारसंघाचा विकास करण्यास सुरुवात केली. मग त्यांनी वैजापूर तालुक्याला हक्काचा साखर कारखाना, त्यानंतर प्रलंबित असलेले रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना, त्यानंतर वैजापूर गंगापूर वॉटर ग्रीड योजना, तसेच नारंगी सारंगी धरणाच्या डाव्या कालव्याचे काम त्यांनी केलं. त्यानंतर शनिदेवगाव उच्च पातळी बंधाऱ्यास प्रशासकीय मान्यता मिळावी म्हणून यशस्वी पाठपुरावा केला. त्यानंतर एक तेथे परिवहन नवीन कार्यालय केलं एम एच सत्तावन्न. त्यानंतर अनेक मतदारसंघामध्ये पक्क्या रस्त्यात जाळं, अरुंद रस्ते, पेवर ब्लॉक बसवणे, त्यानंतर शेती, आरोग्य इतर क्षेत्रामध्ये जवळजवळ तीन हजार कोटी रुपये शासन दरबारातून निधी आणला आणि तो आपल्या विकास कामावर त्यांनी खर्च केला. तर अशा पद्धतीने त्यांनी सर्व हा जो भाग आहे आपला तो केला. त्यानंतर राजका समाजकारण करून नागरिकांचे, स समाजाचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे, युवकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांनी अतिशय महत्त्वाची कामगिरी केली. आणि मतदारसंघातील कोणी प्र त्यांच्याकडे आला तर त्याला ते भेटतात, त्याचं ऐ ऐकून घेतात आणि त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. म्हणजे असं काही नाही की नंतर भेटा, मी चाललो मुंबईला वगैरे, अशा पद्धतीचं काही नाही आहे. आणि मग त्यामुळं लोकांनाही त्यांच्याविषयीचा एक आदर निर्माण झाला आणि विश्वास निर्माण झाला. मग त्यानंतर त्यांना सहकार्य झाली आणि त्यांची जी प्रचंड इच्छाशक्ती, शासनाचं पाठबळ आणि आपल्या जनतेचा आशीर्वाद यांच्यामुळं ते आपला जे काम आहे ते प्रेरित करण्यासाठी ते सदैव तत्पर झाले. आता यानंतर लवकरच त्यांची त्यांचं हे काम पाहून, कारण मंत्रिमंडळामध्ये असे उच्च शिक्षित फार कमी प्रमाणामध्ये मंत्री आहेत आणि जे कमी एक शिकलेले मंत्री चौथी पास, दुसरी पास काय जे असतात त्यांच्याकडे गेल्यानंतर ते कशा पद्धतीचे वक्तव्य करतात आणि सरकारला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करतात हे सर्वांना माहीतच आहे. म्हणून लवकरच त्यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता एक निर्माण झालेली आहे आणि लवकरच ते मंत्रिपदी आरूढ होतील अशी एक शक्यता सर्वसामान्यपदी निर्माण झालेली आहे. आता त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची जी मुलगी आहे तिनं एक पत्र पाठवलं होतं त्यांच्या संदर्भामध्ये, ते बरंचसं गाजलेलं आहे आणि त्या पत्राचा काही जो भाग आहे तो आम्ही आमच्या चॅनलवर दिलेला आहे, आपण तो वाचून बघू शकता, त्यामध्ये असं काही नाही. तर हे जे रमेश पाटील बोरनारे आहेत वैजापूरचे आमदार, तर यांच्या संदर्भातला आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि मंत्रिपदा पदाच्या शुभेच्छा द्यायला काय हरकत नाही. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक.